walmik karad तुरुंगातून फोन करतो, त्यांनी माझ्या समोर एका व्यक्तीला फोन केला होता, त्याच्यासोबत त्यांनी संवादही साधला असा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. दानवे यांच्या मते 3 महिन्यापूर्वी एका व्यक्तीला walmik karad यांनी फोन केला होता तुरुंगातून आणि काही सूचना केल्या होत्या. त्यामुळे आता एकच खळबळ उडालेली आहे की walmik karad तुरुंगातून अजूनही त्याचे जे गुन्हेगारी करण्याचे उद्योगधंदे आहे ते करत आहे. बीड कारागृहामध्ये walmik karad याच्याकडे एक फोन आहे असं अनेक जण म्हणत होते आणि आज विरोधी पक्षनेते यांनीच आरोप केल्यामुळे या प्रकरणामध्ये तपास झाला पाहिजे अशी मागणी आता होऊ लागली आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर आता मनोज जरांगे पाटील यांनीही या प्रकरणामध्ये प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे अगदी चुकीचं आहे, जर असं होत असेल तर तुरुंगातून एक माणूस बाहेर मर्डर करेल लोकांचे, त्यामुळे यामध्ये तपास झाला पाहिजे. काय म्हटले जरांगे पाटील ते पाहूया आपण.
पाटील, walmik karad हा जेलमधून लोकांना फोन करत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. माझ्यासमोर एकाला वाल्मिकचा फोन आल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे. यावर आपलं मत?
पहिले शॉकिंग विषय ऐकायला मिळाला या राज्यात. गृहमंत्री फडणवीस साहेब बारकाईनं लक्ष घालावं, हे राज्यासाठी घातक आहे. इतकं घातक आहे की एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक आहे, महाघातक. जर जेलमधून संतोष भैया देशमुखांचा नंबर 1चा आरोप जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस साहेब तुम्ही असतात. अजितदादा तर वेगळंच स्वप्न बघतायत की ज्या त्या सारमाड्याला का करमाड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रिपद द्यायला जणू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार आठायले. विनाशकाले विपरीत बुद्धी अजितदादा यालाच म्हणलं जातं. विनाशकाले विपरीत बुद्धी वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवण आणि ती मन तंतोतंत अजितदादाबद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडं बहुमतात गेलात तुम्ही, पण विनाशाकडे चाललात तुम्ही. कारण महादेव भैया मुंडेचे आरोपी तुम्ही पकडत नाहीये का, तर तुम्हाला गुंडाच्या टोळ्या चालवणारा नेता जागवायचा. जो संतोष भैयाचा खून करून 1 नंबरचा आरोपी मध्ये आहे, तो जर बाहेर फोन करतोय, इतकी जर मुभा आहे त्याला, तर तुम्ही आता मंत्रीपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला. तर ही बीड जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे न्यायचा का हा माझा प्रश्न आहे. जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या जेलमधून पण बदला, आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षेकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या. आणि विनाकारण या जिल्ह्यातलं, या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून होतंय, खून हत्या होत आहेत, त्या थांबवा. तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणं आहे, उगाच मंत्रिपद वाटेत बसून तुम्ही वाटोळं करू नका. आणि तो बोललाय तर आता फाशीच्या शिक्षेकडे तातडीने सुनावणी जाऊ द्या आणि याची सखोल चौकशी करणार. रस्त्यावरती अजित दादालाही सांगतो आणि फडणवीस साहेबाला सांगतो, रस्त्यावरती आता आम्ही येणार.